पैठण तालुक्यातील पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये कर्करोग आजाराला रोखण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी देण्यात आलेल्या मोबाईल व्हॅनचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने लोकार्पण करण्यात आले.
कर्करोग आजाराला रोखण्यासाठी राज्यातील नागरिकांची आठ कर्करोग मोबाईल व्हॅनद्वारे स्कॅनिंग केली जाणार आहे. ही व्हॅन शहरासह गावागावात जाऊन निशुल्क तपासणी करणार आहे. या मोहिमेला नऊ फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. दोन तज्ज्ञ डॉक्टरांसह सहा कर्मचारी व्हॅनमध्ये असेल. व्हॅनमध्ये एका दिवसात शंभरपेक्षा अधिक रुग्ण तपासणी होणार आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी दाखल झालेल्या व्हॅनचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन स्वरूपाने लोकार्पण करण्यात आले. जगभरात जागतिक कर्करोग दिन चार फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. या निमित्ताने राज्यात कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहीम दोन हजार पंचवीस मध्ये राबवली जात आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील नागरिकांची कर्करोगाची स्कॅनिंग करण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून आठ कर्करोग मोबाईल व्हॅन आठ कोटी रुपये खर्च करून खरेदी करण्यात आले आहे. या कर्करोग व्हॅन पुणे, ठाणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अकोला, कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्याच्या आरोग्य उपसंचालक कार्यालयात दाखल झाल्या आहेत. नऊ फेब्रुवारी रोजी पैठण तालुक्यातील पाचोड येथून या व्हॅन स्कॅनिंगचे लोकार्पण करून सेवेला सुरुवात करण्यात आली आहे. तसेच निदान आणि उपचारासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाहीत. या व्हॅनमध्ये एसी तपासणी कक्ष असेल. स्तन गर्भाशयाच्या कर्करोगाची तपासणी तसेच त्यासाठी लागणारे कोलोस्कोप यंत्र आहे. तसेच मुख्य कर्करोगाची तपासणी डेंटल चेअर देखील यामध्ये सामील आहे. तोंडाचे आजार, स्तन, गर्भाशयाच्या कर्करोगाची तपासणी या व्हॅनमधून होणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर परिमंडळ लोकार्पण सोहळ्याप्रसंगी सरपंच शिवराज भुमरे, सभापती राजू भुमरे, सहाय्यक उपसंचालक डॉक्टर भूषण रामटेके, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपवळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्यासह पाचोड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी कर्मचारी यांची प्रमुख उपस्थिती होती. Siddharth Magar, M C N news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.
काय सांगाल सर, आज अ, कर्करोग विषयी अ, जी व्हॅन सुरू झाली आहे?
महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून ही कर्करोग निदान स्क्रीनिंग व्हॅन या ठिकाणी पाचोड येथे आलेली आहे. आज मराठवाड्याचा स्क्रीनिंगचा शुभारंभ पाचोड येथून झालेला आहे. यामध्ये तोंडाच्या कर्करोगाबद्दल तपासणी, पेशंटची स्क्रीनिंग, तोंडामध्ये चट्टा आहे, तंबाखू वगैरे जास्त दिवसापासून खातात, तोंड उघडत नाही आहे, सुपारी खूप दिवसापासून खातात, तर अशा रुग्णांची स्क्रीनिंग करून त्यांची बायोप्सी घेण्याची सोय या व्हॅनमध्ये उपलब्ध आहे. तसेच महिलांच्या बाबतीत स्तनाचा कर्करोग, सर्वायकल कॅन्सर याचीसुद्धा तपासणी या ठिकाणी केली जाणार आहे. प्राथमिक तपासणी केली जाणार आहे. स्क्रीनिंग करून स्वॅब घेऊन किंवा बायोप्सी घेऊन त्याचं निदान करण्यासाठी हे उपयोगी आहे. मोठ्या प्रमाणात जनतेला याचा लाभ व्हावा यासाठी ही फिरती व्हॅन महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये फिरणार आहे. तर याची सुरुवात आपल्या इथून झालेली आहे.
आपलं नाव?
मी डॉक्टर राहुल दवणे, मी दंतशल्य चिकित्सक आहे.